नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण भूकंप आणि ज्वालामुखी या घटकांवर आधारित परीक्षेला विचारले जाणारे टॉप 10 प्रश्न पाहणार आहोत. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, हिमालय पर्वत हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर हिमालय पर्वत हा वली पर्वत आहे. त्याचबरोबर जगातील प्रमुख वली पर्वत आहेत, त्यामध्ये हिमालय, अरवली, रॉकी, अँडीज आणि आल्प्स हे काही आहेत वली पर्वत आहेत जगातील प्रमुख. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, दोन समांतर विभागांमधील भूकवचाचा भाग जेव्हा वर उचलला जातो, हा वर उचललेला भाग ठोकळ्याप्रमाणे दिसतो, अशा भागास काय म्हणतात? तर अशा इथे आकृतीमध्ये दाखवलेले आहे, हे जे दोन समांतर भाग आहेत विभंगलेले आणि त्यामध्ये हा वर जो उचललेला भाग आहे तर हा भाग कशा प्रकारे दिसतो, तर हा ठोकळ्याप्रमाणे दिसतो. यालाच आपण काय म्हणतो, तर यालाच आपण गटपर्वत असे म्हणतो. आता युरोप काही गटपर्वताचे उदाहरण आहेत, त्यामध्ये युरोपमधील ब्लॅक फॉरेस्ट पर्वत आणि भारतातील मेघालय पठार हे काय आहेत गटपर्वताचे आणखीन काही उदाहरणे आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, भूकंपाची तीव्रता कोणत्या एककामध्ये मोजतात? तर भूकंपाची तीव्रता रिश्टर एककामध्ये मोजतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, कोणत्या भूकंप लहरी घन, द्रव आणि वायू या तिन्ही माध्यमातून प्रवास करू शकतात? तर ज्या प्राथमिक लहरी असतात त्या घन, द्रव आणि वायू या तिन्ही माध्यमातून प्रवास करत असतात. आता याचं स्पष्टीकरण थोडक्यात आपण पाहूया. भूगर्भात ऊर्जेचे उत्सर्जन झाल्यावर या लहरी भूपृष्ठावर सर्वप्रथम पोचतात, म्हणून यांना प्राथमिक लहरी असे म्हणतात. त्याच्यानंतर या लहरींना पी लहरी असेही म्हटले जाते. त्याचबरोबर ह्या लहरी भूपृष्ठाकडे अत्यंत वेगाने वाहतात, म्हणजे दुय्यम लहरी आणि भूपृष्ठ लहरी यांपेक्षा अधिक वेगाने प्राथमिक लहरी वाहत असतात आणि यांचा परिणाम काय होतो, तर इमारती मागे पुढे हलतात. तर चला पाहूया आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, यस लहरी असे कोणत्या भूकंप लहरींना म्हटले जाते? आणि याचं उत्तर आहे दुय्यम लहरींना यस लहरी असे म्हटले जाते. आणि याचं स्पष्टीकरण जे परीक्षेला विचारलं जातं त्यामध्ये येतं, या लहरींचा वेग हा प्राथमिक लहरींपेक्षा कमी असतो. त्याचबरोबर जसे प्राथमिक लहरी घन, द्रव आणि वायू या तिन्ही माध्यमातून प्रवास करतात, त्या प्रकारे यस लहरी म्हणजेच दुय्यम लहरी या फक्त घनपदार्थातून प्रवास करत असतात. त्याचबरोबर भूपृष्ठावरील इमारती वर खाली होत हलतात आणि या प्राथमिक लहरींपेक्षा अधिक विध्वंसक असतात.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, अतिशय विनाशकारी भूकंप लहरी कोणत्या भूकंप लहरीस म्हटले जाते? आणि याचं उत्तर आहे भूपृष्ठ लहरी या अधिक विनाशकारी लहरी आहेत प्राथमिक लहरी आणि दुय्यम लहरींपेक्षा. या लहरींना यल लहरी असेही म्हटले जाते. त्याचबरोबर प्राथमिक लहरी व दुय्यम लहरी भूपृष्ठापर्यंत म्हणजेच अपिकेंद्रापर्यंत येऊन पोचल्यानंतर भूपृष्ठ लहरींची निर्मिती होत असते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, उद्रेकाच्या स्वरूपानुसार ज्वालामुखीचे किती प्रकार पडतात? तर उद्रेकाच्या स्वरूपानुसार ज्वालामुखीचे 2 प्रकार पडतात. ते कोणकोणते? पहिला आहे केंद्रीय ज्वालामुखी, ज्यामध्ये जपानमधील फुजियामा, टांझानियातील किलीमांजारो ही केंद्रीय ज्वालामुखीची व त्यापासून तयार झालेल्या शंकू पर्वताची काही उदाहरणे आहेत. आणि दुसरं आहे भेगीय ज्वालामुखी, यामध्ये भारतातील दख्खनचे पठार येते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, जपानचा फुजियामा व भूमध्य सागरातील स्ट्रॉम्बोली कोणत्या प्रकारचे ज्वालामुखी आहेत? तर जपानचा फुजियामा आणि भूमध्य सागरातील स्ट्रॉम्बोली हे जागृत ज्वालामुखीची उदाहरणे आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी कोणता? तर तो आहे बॅरन बेट. ह्या बॅरन बेटालाच पहिले याला निद्रिस्त ज्वालामुखी असेही म्हटले जायचे, परंतु हा ज्वालामुखी जो आहे बॅरन बेट गेली कित्येक वर्ष निद्रिस्त होता, परंतु 2017 पासून हा काय झालेला आहे, ज्वालामुखीचा उद्रेक सुरू झालेला आहे. त्यामुळे याला जागृत ज्वालामुखीही म्हटले जाते. आता निद्रिस्त ज्वालामुखीची काही उदाहरणे आहेत, त्यामध्ये आहे इटलीतील व्हेसुवियस, अलास्कातील काटमाई आणि भारतातील बॅरन बेट. म्हणजे भारतातील बॅरन बेट आहे त्याचं यापूर्वी 2017 पूर्वी निद्रिस्त ज्वालामुखीमध्ये त्याचं वर्गीकरण केलं जायचं, पण आता त्याचं जागृत ज्वालामुखी असेही त्याला म्हटले जाते, कारण 2017 पासून हा ज्वालामुखीचा उद्रेक सुरू झालेला आहे. पुढचा आहे प्रश्न क्रमांक 10, किलीमांजारो हा मृत ज्वालामुखी कोठे आहे? तर किलीमांजारो हा जो मृत ज्वालामुखी आहे तो टांझानिया या ठिकाणी आहे. तर धन्यवाद मित्रांनो, हे जे टॉप 10 प्रश्न आहेत हे परीक्षेला नक्कीच येणाऱ्यातले आहेत. यातील 2 प्रश्न तर 100% प्रत्येक पेपरला असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.